अविश्वास आमचं तारण हिरावून घेतो, म्हणजे मनुष्य पतन पावतो. ज्यावेळेस आम्ही अविश्वासात वाढतो त्यावेळेस काय होतं? अविश्वास आमच्या जीवनाला तारण प्राप्त झालेलं असतं. आता मला सांगा, तारण प्राप्त होतं कसं? पापापासून मुक्ती. तारण म्हणजे पापापासून मुक्ती. मग ही पापापासून मुक्ती मिळते कशी? पश्चाताप करून. काय पश्चाताप करतो आम्ही? पापाचा पश्चाताप करतो. पण काय वचन कबूल करतो आम्ही पापाचा पश्चाताप करत असताना? येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी वधस्तंभावर मरण पावला, गाडला गेला, तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला. आणि ज्यावेळेस आम्ही हा विश्वास ठेवतो, येशू मी पापी आहे, माझ्या पापांची क्षमा कर, त्याच वेळेस आमचं पाप धुतल्या जात. तारण दुसरं तिसरं काय नाही. तारण म्हणजे येशू ख्रिस्तावर विश्वास, येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पश्चाताप, आणि पश्चाताप झाल्यानंतर विश्वासाने आमचं तारण होतं. तारणासाठी काही कर्म करायची गरज नाही, तारणासाठी आम्हाला कोंबडा कापायची गरज नाही, तारणासाठी स्वतःचं रक्त वाहण्याची गरज नाही किंवा तारणासाठी काहीतरी कृती करण्याची गरज नाही. तारण हे विश्वासाने प्राप्त होतं आणि तारण विश्वासाने प्राप्त झाल्यानंतर तो मनुष्य जो आहे तो पूर्णपणे तारलेला मनुष्य, म्हणजे पापापासून मुक्त असा मनुष्य म्हणतो. जसं योहान 3:16 सांगतं, देवाने जगावर एवढी प्रीती केली, त्याचा एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवेल त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. म्हणजे ज्यावेळेस आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवतो त्यावेळेस आम्हाला पापापासून मुक्ती मिळते. म्हणजे आमचं काय होतं? तारण होतं. तर काही लोक तारण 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 करत राहतात. तारण झालं पाहिजे, तारण झालं पाहिजे. बरं, मी मुखाने तारण सांगितलं आणि माझं जीवन जर तसं नसलं तर? काही लोक बघा तुम्ही, विश्वासणारेच असतात, परंतु तारण झालेलं असतं. पण तारण झालेलं असतं, पण त्यांच्या जीवनातले गुण कसे असतात? समोरच्याला भेटायचं नाही, समोरच्याला बोलायचं नाही, समोरचा आजारी पडला, मेला तर मेला, त्याला काही घेणं देणं नाही. पण काय झालेलं आहे त्याचं? आमचं तारण झालेलं. तारण असं कसं हो? मला वाटत नाही बोलण्यात आहे देवाचं राज्य. फक्त नुसतं बोलायचं बोलायचं, असं करायचं तसं करायचं, करायचं काहीच नाही, झिरो. तारण कशातून दिसलं पाहिजे? बोलण्यातून का कृतीतून? हा, येशूचं जीवन जे ते बोलण्यापेक्षा मला तरी वाटतं कृतीतून जास्त दिसलं. त्याने जे समर्पण केलं ती कृती होती. वधस्तंभावर गेला ती कृती होती. तो बोलला नाही मला वधस्तंभावर जायचं, मला वधस्तंभावर जायचं, मला वधस्तंभावर मारायचं, असं बोलला नाही तो. तो करून दाखवलं त्याने. तो वधस्तंभावर गेला, जे त्याला टास्क दिलेला होता, जी त्याला जबाबदारी दिलेली होती, ती त्याने पूर्णपणे पार पाडली आणि मग नंतर त्याने जगाला तारण दिलं. म्हणजे विश्वासाने माणूस तारल्या जातो, म्हणजे मुखाच्या कबुलीने माणूस तारल्या जातो, परंतु ते तारण त्याच्या जीवनातून दिसलं पाहिजे. मग तुम्ही तारण झालेले आहात का? झालेले आहात? सगळे तारलेले आहात? सगळ्यांनी येशूच्या रक्तावर विश्वास ठेवला. आवाज कमी का येतो मग?
एवढा कमी आवाज म्हणजे असं वाटतं तारणच झालं नाही कोणाचं. तुमचं तारण झालंय का? आता मी बिलीवर सारखा प्रश्न विचारतो मला. तुमचं तारण झालंय का? कोणी तारलं तुम्हाला? कशामुळं तारलं? रक्ताने तारलं. मग आज सगळ्यांचा विश्वास आहे की माझं तारण झालं. कृती आहे का तशी? हा, कृती नाही. म्हणजे याचा अर्थ कृती तशी तारण झालं आमचं, सगळं झालं, परंतु आमची कृती देखील फार आवश्यक आहे. आम्ही लोकांना कसं भेटतो, आम्ही लोकांना कसं बोलतो, आम्ही लोकांशी कसा व्यवहार ठेवतो, याच्यातून तारण दिसतं. मी एकाही माणसाला बोलत नाही, त्याचं तोंड इकडं, माझं तोंड तिकडं आणि माझं तारण झालेलं आहे. मी काही चांगली कृती करत नाही, मी कोणाला काही देत नाही, काही कोणाशी काही घेत नाही, कोणाशी नातेसंबंध ठेवत नाही, काहीच नाही. मी भलं आणि माझं घर भलं, माझं घर तारण पावलं, मला कोणाला सुवार्ता सांगायची गरज नाही. मी घरात बसल आणि म्हणन की देवा, मला तर तारण प्राप्त झालेलं आहे. असं तारण असतं का? असं तारण नाही आहे. तारण हे कृतीतून दिसलं पाहिजे. तारण हे त्याच्या प्रेमातून दिसलं पाहिजे. तारण हे त्या व्यक्तीच्या बोलण्यातून दिसलं पाहिजे. तारण हे त्याच्या चालण्यातून दिसलं पाहिजे. तारणारा व्यक्तीकडे पाहिल्यानंतर लोक म्हणतील की हा खरंच व्यक्ती तारण पावलेला आहे. Hallelujah, hallelujah. राहण्यात आणि दिसण्यात फार फरक आहे. राहू तर कसं शकतो मी? तुम्हाला दिसण्यासाठी मी राहू शकतो, पण माझं दिसणं मला माहिती आहे, मी ऍक्च्युअल मध्ये आतमध्ये कसा आहे. जरी मी तुम्हाला किती ऑब्झर्व केलं, 10 वर्ष तुम्हाला ऑब्झर्व केलं आणि 10 वर्षानंतर म्हटलं 10 वर्ष मी यांचं जीवन बघणार आणि यांचं तारण झालेलं आहे का मी चेक करणार आणि 10 वर्षानंतर मी यांना बाप्तिस्मा देणार आणि 10 वर्ष एक दिवस मी तुम्हाला बाप्तिस्मा दिले, 10 वर्ष दुसऱ्या दिवशी तुम्ही पाप केलं तर त्याचं काय? माणूस आहे, शरीर आहे, शरीरामध्ये गौरवी शरीर प्राप्त झालं नाही, सगळ्या वासना शरीरात वस्ती करतात. डोळ्याची वासना, देहाची वासना, सगळ्या संसाराची फुशारकी इथंच वस्ती करते. माझा देह असा जर मी जीवन जगतो, या देहामध्ये मी आहे, तर या देहामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. कळत न कळत पाहण्याद्वारे, बोलण्याद्वारे, शिव्याशापद्वारे, कशाद्वारे माझ्याकडून पाप होईल, मग माझ्या तारणाचं काय? ही प्रक्रिया जीवनभर चालू असते. तारणाची प्रक्रिया जी आहे, मनुष्य चुकतो, पापाची क्षमा मागतो. याचा अर्थ असा नाही की आम्ही पापातच राहावं, परंतु ज्यावेळेस आम्ही पाप करतो, क्षमा मागतो, त्यावेळेस आम्हाला पाप क्षमा मिळते, म्हणजे आमचं तारण होतं. त्याला तारण म्हटलेलं आहे आणि ते तारण फक्त येशूवरती विश्वास ठेवलेले होतं. म्हणून रोमकरास पत्र्याचा 10वा अध्याय आणि 8 आणि 9 आणि 10 वचन वाचा, त्यामध्ये सांगितलेलं आहे. रोमकरास पत्र्याचा 10वा अध्याय वाचा कोणीतरी, 8, 9 आणि 10 वचन.
की प्रभू येशू आहे असे जर तू आपल्या मुखाने
की प्रभू येशू आहे असं जर तू आपल्या मुखाने कबूल करशील.
कबूल करशील.
काय? की प्रभू येशू आहे असं मुखाने कबूल करशील. दुसरं?
आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील.
आपल्या अंतकरणात विश्वास ठेवशील.
तर तुझे तारण होईल.
तर तुझे किती सोपं आहे तारण. अवघड काही सांगितलं का? मुखाने कबूल करशील आणि अंतकरणात विश्वास ठेवशील. म्हणजे मी मुखाने कबूल करेल की येशू माझा तारणार आहे, येशूपासून मला पापापासून मुक्ती मिळते, येशूने माझ्यासाठी वधस्तंभावर रक्त सांडलं, मी मुखाने कबूल करत आहे आणि अंतकरणात विश्वास ठेवत आहे की माझ्या येशूने माझ्यासाठी रक्त सांडलं. त्याच वेळेस माझी पापे लाखेसारखी लाल जरी असली तरी ती बर्फासारखे शुभ्र होतील. म्हणजे मी त्या दिवशी पापी मनुष्यापासून नीतिमान मनुष्य होईल. म्हणजे मी एका दिवसामध्ये, एका क्षणामध्ये पापी माणसापासून कोण होतो? नीतिमान होतो. पण माझी धार्मिकता घाणेरड्या चिंधीसारखी आहे. म्हणजे मी नीतिमान होतो, पण मी नीतिमान होत असताना माझ्या कर्माने नीतिमान होत नाही, माझं रक्त दिल्याने मी नीतिमान होत नाही, मी काहीतरी केल्याने, गरिबांना वाटल्याने नीतिमान होत नाही. मी नीतिमान जे होतो ते फक्त आणि फक्त येशूच्या रक्ताने नीतिमान होतो. Hallelujah, hallelujah. आता कसं मी तुम्हाला सांगतो, मी पापी आहे, परंतु असं समजा माझं सगळं शर्ट खराब आहे आणि माझ्यावरती कोणीतरी पांढरा शुभ्र कपडा टाकला, तर तो कपडा जो आहे तो मला नीतिमान दर्शवतो. म्हणजे तो कपडा माझा नाही, तो प्रभू येशूचा आहे. प्रभू येशूने ते कव्हरिंग केलेलं आहे. मी धार्मिकता माझी घाणेरड्या चिंधीसारखी आहे, पण प्रभू येशूने कव्हरिंग केल्यामुळे माझं पाप झाकल्या जातं आणि मला नीतिमान गणल्या जातं. म्हणून पवित्र शास्त्र सांगतं की जर तारण व्हायचं आहे तर तारणासाठी आम्हाला मुखाने कबूल करायचं आहे आणि अंतकरणात विश्वास ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस मी मुखाने कबूल करतो आणि अंतकरणात विश्वास ठेवतो की मी पापी आहे, माझं पाप फार भयंकर आहे, प्रभू येशू माझ्या पापांची क्षमा कर, त्याच वेळेला तुमच्या पापाची क्षमा होते आणि तुम्ही नवीन जीवनामध्ये प्रवेश करता. हालेलुया. पण मला सांगायचंय, नवीन जीवनामध्ये प्रवेश करत असताना फक्त बोलण्यापुरतं मर्यादित राहायचं नाही. काही लोक बोलतात खूप, करतात फार कमी. तारण झालं माझं. एका व्यक्तीला मी भेटलो, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की पास्टर, माझ्याकडे एक व्यक्ती आला आणि तो म्हटला, तुमचं तारण झालंय काय? मग मी त्याला सांगितलं, तुम्हाला वाटत नाही काय? वाटत नाही काय? मी दारू सोडली, मी गुंड होतो, गुंडपणा सोडला, आज देवाच्या वचनामध्ये वाढत आहे, देवाचं वचन स्वीकारलेलं आहे, माझं सगळं घराणं तारण पावलेलं आहे, आम्ही बाप्तिस्मा घेतलेला आहे आणि प्रभूमध्ये चालत आहे, हेच आमचं तारण झालेलं आहे. हो म्हणे, पण बोलून दाखवा. मग त्यांनी बोलून दाखवलं, बरं माझं तारण झालेलं आहे. आणि मग वचनाप्रमाणे त्यांनी बोलून दाखवलं आणि त्याच व्यक्तीला त्यांनी बाहेर थोड्या वेळानंतर बघितलं तर तोच व्यक्ती त्यांना कोपऱ्यात जाऊन तंबाखू खाताना दिसला. मग ज्याने विचारलं होतं त्याचं तारण झालं का?
ज्याने विचारलं त्याचं तारण झालं. आता मग तारण कसं दिसतं? बोलण्यातून का दिसण्यातून? तारण कृतीतून दिसतं का बोलण्यातून दिसतं? तारलेला व्यक्ती कसा असतो? त्याच्या मस्तकावरती कोणाचा अधिकार आहे? देवाचा नाही, पवित्र आत्म्याचा शिक्का आहे तुमच्यावरती. ज्यांचं तारण झालं म्हणजे सील मारलेली आहे, कन्फर्मेशन झालेलं आहे की हे स्वर्गाच्या राज्यात बसणार आहेत. बाप्तिस्मा झालेला नाही तुमचा, मग कसं काय आपण इथं दुसरा शिक्का मारू शकतो? एकच शिक्का बसलेला आहे आपल्या मस्तकावरती, तो म्हणजे पवित्र आत्म्याचा शिक्का बसलेला आहे. दुसरा शिक्का ज्यावेळेस लावतो त्यावेळेस काय होतं? बाप्तिस्मा झालेला व्यक्ती, हा, कोणाचा शिक्का मारून घेतो मग आपण? दुष्टाचा शिक्का मारून घेतो. आणि परत काय म्हणतो? मी प्रभुभोजन घेण्यासाठी पात्र आहे. तुम्ही पात्र कसे आहात? तारण बोलण्यातून नसतं, तारण हे कृतीतून दिसून येतं. म्हणून काही लोक जे असतात ना, तारण त्यांचं जातं किंवा पतन पावतात ना, त्याचं मुख्य कारण हेच आहे की त्यांच्या जीवनात विश्वास मुळीच नसतो. ते फक्त विश्वास ठेवतात आरोग्य भेटावं, चांगलं व्हावं, घर चांगलं व्हावं, माझे लेकरं चांगलं व्हावं, हे चांगलं व्हावं, ते चांगलं व्हावं. सगळ्या शारीरिक गरजा, आत्मिक गरजा एक पण त्यांच्या नसतात. आत्मिक गरजा जर असते तर ते म्हटले असतं की माझं जीवनामध्ये माझ्या आत्म्याचं तारण व्हावं, माझं सार्वकालिक जीवनात मी प्रवेश करावा. प्रार्थना पण आजकालच्या आपल्या बघा, सगळ्या प्रार्थना काय असतात आमच्या? ही गरज, ती गरज, हे जीवन, ते जीवन, याचा आधार, त्याचं हे, त्याचं असं, याचं असं, असं प्रार्थना विनंती असते की जसं काय हे शहर किंवा हे घर आणि ही पृथ्वी आम्हाला सोडूनच जायची नाही, इथंच राहायचंय आम्हाला, असं आम्ही राहतो. आत्मिक जीवन वेगळं. म्हणून जे विश्वासणारे आहेत त्या विश्वासणाऱ्याच्या जीवनामध्ये अभिवचन पूर्ण काय होत नाही? कारण की त्यांचं जीवन म्हणतं फक्त तारण झालेलं आहे, पण तारण हे कृतीतून दिसून येतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये कृती तशी असायला पाहिजे, प्रीती असायला पाहिजे, लोकांवरती प्रेम करता आलं पाहिजे, लोकांना समजून सांगता आलं पाहिजे, लोकांना भेटता आलं पाहिजे, मदत करता आली पाहिजे. आमचं जीवन कृतीपूर्ण असलं पाहिजे. म्हणजे आम्ही पापाची क्षमा करत नाही, तर प्रभू आमच्या पापाची क्षमा करतो. माणूस करतो पापाची क्षमा? म्हणून मी माणसाला जज करू शकत नाही. तू पाप केलं, तू असं केलं, तू चुकला, तू हे केलं, तू तो केलं. कधी कधी काय असतं, कोणी कोणी इतके दोष दाखवतात आणि स्वतःचे दोष झाकून ठेवतात. फक्त एक कारण होतं, एखाद्याचे दोष उघडे पडतात. म्हणजे काहीतरी कारणामुळे काय होतं, त्याचं पाप उघडं येतं. आणि ज्याचं पाप उघडं येतं त्याला सगळं जग नाव ठेवतं. आणि काही कारणामुळे यांचं पाप झाकलेलं असतं, त्याच्यामुळे काय होतं, याला वाटतं मी एकदम शाहू आहे. <laughs> बरोबर ना? आपलं झाकलेलं असतं म्हणून आपण काय म्हणतो, मी पापी नाही, तो पापी.
पवित्र शास्त्र तसं सांगत नाही. प्रत्येकाने, सर्वांनी पाप केलं, सर्व देवाच्या गौरवाला अंतरले आणि सर्व देवापासून उणे पडले. आणि त्यामुळं पवित्र शास्त्र शिकवतं की जो कोणी पापी आहे त्याने पापाची क्षमा मागावं आणि प्रभू तयार आहे. ज्याने पाप केलं त्याने पापे पदरी घ्यावे आणि प्रभू येशूकडे क्षमा मागावी. त्याच वेळेस प्रभू येशू त्यांच्या पापाची क्षमा करेल आणि त्यांना नवीन जीवन प्राप्त होईल. हालेलुया. आपल्याला सांगता आलं पाहिजे तारण, सांगता नाही, जगता आलं पाहिजे तारण. तारण जगा, सांगू नका. Don't be a duplicate. Duplicate नका बघू. काही लोकांना वाटतं आशीर्वाद का येत नाही, मी आरोग्य का पावत नाही, माझ्या जीवनात कार्य का होत नाही. आमचं लाईफ फुल ऑफ डुप्लिकेट आहे, पूर्ण डुप्लिकेट मुखवटा घातलेला आम्ही. एक दाखवायला जगाला एक आणि देवाला दाखवायला एक. ज्यावेळेस आम्ही जगात जातो त्यावेळेस जगाप्रमाणे राहतो आणि ज्यावेळेस आम्ही देवाकडे येतो त्यावेळेस म्हणतो देवा मी तर तुझा आहे. मग हा दोन मुखवटे आम्हाला जगायचे नाही. जे आहात ते आहात, एकच लाईफ जगायची. जसं मी दिसतो तसं मी बोलतो, जसं मी घरात बोलतो तसं मी इथं बोलतो, जसं मी इथं वागतो तसं मी घरात वागतो. तर तुम्ही खरं तारण पावलेली व्यक्ती आहात. हालेलुया, हालेलुया. नाही तर घरात एकदम, घरात दूत असतो का? नाही. इथं एकदम दूत आणि घरात भूत. नवरा खूप कंप्लेंट करतो बायकोची, माझी बायको व्यवस्थित नाही, फार शिव्या शाप देते, फार भांडणं करते, लेकरांना त्रास देते, खूप टेन्शन घेते, खूप असं करते, असं टेन्शन घेते की जसं तिला वाटतं की सगळं काय भावाला जास्त आज वचन ब्रदरला कळायला लागलं. असं वाटतं की जसं काय सगळं टेन्शन सगळ्या गावचं आणि सगळ्या जगाचं, सगळं इस्रायल इराणचं युद्ध तिच्यावर येऊन पडतं, अशी माझी बायको वागते. काही जण घरामध्ये पतीबद्दल पत्नी सांगतात की ते चर्चमध्ये फार चांगले वागतात, पण घरी ज्यावेळेस असतात त्यावेळेस फार चिडतात, फार ओरडतात, फार त्रास देतात, फार असं करतात, लेकरांना त्रास देतात, मला त्रास देतात. पाळक साहेब मला तर वाटतच नाही यांचं तारण झालेलं आहे. तारण हे बोलण्यातून नाही, तारण हे कृतीतून दिसलं पाहिजे. म्हणून मी तारणाबद्दल हे सांगेल की ज्याचं तारण झालेलं आहे त्याने जुनं जीवन त्यागून टाकायचं आणि नवीन जीवनामध्ये प्रवेश करायचं. कारण की पवित्र शास्त्र सांगतं की आम्ही सर्वजण येशूच्या रक्ताने धुतल्या गेलेलो आहोत. आमचे जीवन किंवा आमची धार्मिकता घाणेरड्या चिंधीसारखी आहे. म्हणून आम्ही ओरिजिनल लाईफ जगलं पाहिजे, आम्ही परमेश्वराच्या सानिध्यात वाढलं पाहिजे. व्यभिचारी स्त्रीबद्दल पवित्र शास्त्र काय सांगतं? एका स्त्रीने व्यभिचार केला. योहान कृत वर्तमानाचा 8वा अध्याय 1 ते 11. व्यभिचार तिनंच केला का? तिनंच केला. सगळे लोक बाईलाच दोष देतात त्यावेळेस. पण मला आता सांगायचंय तुम्हाला, एकीकडूनच झालं व्यभिचार, एकटीनंच केला. आपण काय करतो, बाईनेच केला, बाईनेच त्रास दिला, बाईनेच हे केलं, बाईनेच ते केलं. तिथं माणूस नव्हता का?
त्या बाईबरोबर माणूस पण होता, पण त्या माणसाला आणलं का धरून? कोणाला धरून आणलं? बाईला धरून आणलं. म्हणजे बाई बरी सापडली, माणूस नाही सापडला. त्याचं पण शरीर आहे ना, तिचं पण शरीर आहे, तिच्या गरजा, याच्या पण गरजा शरीराच्या. मग देवाने त्या ठिकाणी दोन्ही पण जणांना लोकांनी धरून आणायला पाहिजे होतं. येशूने ते न्याय केला, परंतु तिथं त्यालाही हजर करायला पाहिजे होतं माझ्या म्हणण्यानुसार, तर त्याने पाप केलं, एकटीनंच पाप केलं नाही. आपण सगळा दोष एकाच व्यक्तीवर देऊ शकत नाही. मी नेहमी दोन बाजू ऐकतो, एक बाजू ऐकत नाही. समजा एक बाजू ब्रदरनी येऊन सांगितली, उत्कर्षनी मला फार त्रास दिला बाळासाहेब, आणि उत्कर्ष असा बोलला तसा बोलला, फार हे केलं फार ते केलं. मी यांचं ऐकून लगेच उत्कर्षला लगेच बोलायला सुरुवात करत नाही, चिडायला सुरुवात करत नाही. मी म्हणतो ठीक आहे, मी तुमचं ऐकलंय, आता मला आता त्यांचं ऐकू द्या. आणि मग दोन्ही ऐकतो, आणि दोन्ही ऐकल्यानंतर मला कळतं कोण चुकीचं आणि कोण खरं आहे. आणि दोन्ही ऐकून पण ते नाही करत, दोघांनाही समोर बसून मग विचारतो आणि मग कळतं दोन बाजू ऐकल्यावर की खरा कोण आणि खोटा कोण. आपण काय करतो, एकच ऐकतो, त्याने असं केलं, त्याने तसं केलं, त्याने हे केलं, त्याने ते केलं, आणि आपण ती एक बाजू ऐकून लगेच दुसऱ्यावरती चिडायला लागतो. आता ही व्यभिचारी स्त्री आहे, एकटीनं व्यभिचार केला नाही, दोन जण आहेत त्याच्यामध्ये सामील. व्यभिचार एकाकडून होत नाही, दोन जणांकडून होतो, स्त्री आणि पुरुष. या ठिकाणी व्यभिचार केला. या ठिकाणी म्हटलेलं आहे की त्या बाईनं चूक केली आणि चूक केल्यानंतर तिला उभं केलं आणि तिला येशू समोर आणलं आणि येशू समोर आणल्यानंतर म्हटलं की आता या बाईनं पाप केलेलं आहे, या बाईनं चूक केलेली आहे, हिला काय शिक्षा दिली पाहिजे? मोशेचं नियमशास्त्र काय सांगतं? वाचा ते वचन. योहान 8:1-11 मध्ये काय म्हटलेलं आहे? शेवटी शेवटी वाचा.
मग ते सर्व आपापल्या घरी निघून गेले, पण येशू जैतुनाच्या डोंगराकडे गेला. नंतर पहाटेस तो
नाही नाही, 8.
मग तो पुन्हा खाली येऊन जमिनीवर लिहू लागला.
मग तो पुन्हा खाली येऊन जमिनीवर लिहू लागला.
हे शब्द ऐकून वृद्धातल्या वृद्धापासून
हे शब्द ऐकून वृद्धातल्या वृद्धापासून
व तो थेट शेवटल्या माणसापर्यंत
थेट शेवटल्या माणसापर्यंत
सर्व एकामागून एक निघून गेले.
सर्व एकामागून एक निघून गेले.
येशू एकटा राहिला.
येशू एकटा राहिला.
आणि तेथे ती स्त्री मध्ये उभा होती.
आणि तेथे ती स्त्री मध्ये उभा होती.
नंतर येशू उठला.
नंतर येशू उठला.
व त्या स्त्रीशिवाय तेथे कोणी नाही असे पाहून तिला म्हणाला,
त्या स्त्रीशिवाय कोणी नाही असे पाहून येशू तिला म्हणाला,
बाई, तुला दोष देणारे कोठे आहेत?
बाई, तुला दोष देणारे कुठे आहेत?
तुला कोणी दंड ठरवला नाही का?
तुला कोणी दंड ठरवला नाही काय?
ती म्हणाली, प्रभूजी, कोणी नाही.
ती म्हणाली, प्रभूजी, कोणी नाही.
तेव्हा येशू म्हणाला, मीही तुला दंड ठरवत नाही.
तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंड ठरवीत नाही.
जा पुढे, यापुढे पाप करू नको.
जा, यापुढे पाप करू नको. येशूला माहित आहे शरीर आहे, शरीरातून पाप होणार. तुम्ही सगळे शरीर आहात.
स्त्री आहे तर पुरुष पण बसलेला आहे. सगळ्यांना शारीरिक गरजा असतात. याचा अर्थ असा नाही शारीरिक गरजा आहे म्हणजे पाप करायचं. आपल्याला एक बंधन दिलेलं आहे, एक नियम दिलेला आहे, पती पत्नी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मर्यादा दिलेली आहे. त्या मर्यादेनेच आपल्याला वागावं लागतं. याचा अर्थ असा नाही की मला शरीर आहे तर मी काही करत सुटल, काही चुकीची करेल. आजकाल कोणाचा कोणावर विश्वास राहिला नाही. बातम्या ऐकल्या का काल? परत एक वाचल्या बातम्या, ऐकल्या पेपरमध्ये, युट्यूबवर? काय झालं? एका मुलीने लग्न केलं एका मुलाबरोबर. लग्न करायचंच कशाला? लग्न केलं. लग्न केल्यानंतर तिचा प्रियकर जर तोंड पाहिलं तर तुम्ही म्हणता हा कसा प्रियकर असा, एकदम झामऱ्या तो प्रियकर. म्हणजे कोण मुलींना कसं माणूस निवडायचा तेही आजकाल कळत नाही. म्हणजे दुष्ट इतकं काम करत आहे सध्याच्या काळामध्ये. पाठीमागं पण एका बाईने ड्रममध्ये मारून त्याला ड्रममध्ये टाकलं आणि फेकून दिलं. आता ही दुसरी बाई, ह्या बाईनं काय केलं? लग्न केलं. लग्न करून त्याला हनीमूनला म्हणून दूर घेऊन गेली मेघालयामध्ये उंच टेकड्यावर आणि सुपारी दिली 3 जणांना, तिचा प्रियकर त्या 3 जणांनी. आणि सुपारी देऊन ते मागं मागं आले, मागं मागं आले आणि आल्यानंतर त्यांनी काय केलं, त्याच्यावर चाकूने वार केलं. बिचाऱ्याची काय चूक? याने लग्न केलं. तिनं सांगायचं, बाबा माझं असं असं लफडं चालू आहे, मी तुझ्याबरोबर लग्न करत नाही, मला त्याच्याबरोबर लग्न करायचं, तू तुझं दुसरी बाय. त्यांनी बघितली असती. मग याला मारायची काय गरज? मग बाई बघा किती विचित्र, बाईनं त्याला मारायला लावलं, त्यांना 20 लाख रुपये देते म्हणे त्या लोकांना. मारलं, मारल्यानंतर ती पण हात धरू लागली. मी ऐकत होतो ते, मला काय असं काटे येत होते अंगावर. बाप किती विचित्रता आहे, किती दुष्ट आहे आतमध्ये बायांच्या. सगळ्याच बाया नाही म्हणत मी, अशा बाया. तुम्ही माणसं म्हणता तुम्ही फार डेंजर आहे, काय डेंजर नाही तुम्ही. तुम्हाला वाटत असेल तुम्ही फार डेंजर आहे, इकडं डेंजर आहे सगळं. चूक आहे तुमच्या डोक्यात, गलत फहमी में मत जिओ, इकडं डेंजर आहे. त्या बाईनं हात धरला, बघा आता त्या निर्दोष तो माणूस, त्याला मारून टाकलं आणि खाईत फेकण्यासाठी तिने एक हात धरला. तिघ जण होते, 4 जण, ही चौथी, आणि धरून त्याला खाईत फेकलं. काय गरज आहे तिला लग्न करायची? होतं लफडं तर तिकडंच करायचं ना. त्या बिचाऱ्याचा कशाला जीव घेतला? आणि दिसायला इतका हँडसम, आणि तिचा तो काय म्हणतात ते बॉयफ्रेंड पाहिला तर काहीच नाही, एकदम जांभऱ्या. माझं काय म्हणणं आहे, नसतं मारायचं त्याला ना, पण डोक्यात काय भरलेलं आहे? वासना, व्यभिचार. हे प्रेम नाही, याला प्रेम म्हणत नाही. प्रेम आणि वासनेमध्ये फरक आहे, समजून घ्या, लक्षात घ्या. वासना शरीराची असते, प्रेम अंतकरणापासून असतं. ज्याच्यावर माणूस प्रेम करतो त्याच्यासाठी माणूस त्याग करतो, आणि ते प्रेम फक्त एकानेच केलं, ते म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताने. त्याने आमच्यासाठी वधस्तंभावर प्राण दिला.
येशूने प्राण घेतला नाही, कोणाला मारलं नाही येशूने. येशूने वधस्तंभावर स्वतःचा प्राण दिला, जेणेकरून आम्ही पापापासून मुक्त व्हावे. मग ही बाई जर एखाद्याचा प्राण घेते, तर याचा अर्थ प्रेम नाही तिथं, तिथं व्यभिचार आहे, तिथं पाप आहे, तिथं देहाची वासना आहे. देह उफाळून येतो. हार्मोन्स जास्त आहेत, सायन्सवाले विद्यार्थ्यांना कळतं, हार्मोन्स आहेत, वासना आहे, शारीरिक संबंध आहेत तिथं, आणि ते पछाडलेलं आहे, तो दुष्ट आत्मा आहे. काही लोक लग्नाच्या अगोदर तशा गोष्टी करतात ना, कितीतरी दुष्ट आत्मे इकडून तिकडे ट्रान्सफर होतात आणि या शरीरातले दुष्ट आत्मे त्या शरीरात ट्रान्सफर होतात. ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि लग्न झालेलं असून देखील ते व्यभिचार करतात ना, त्याच त्या स्त्रीतले आत्मे त्या पुरुषात येतात आणि त्या पुरुषातले दुष्ट आत्मे त्या स्त्रीमध्ये जातात. कितीतरी दुष्ट आत्मे एकमेकामध्ये ट्रान्सफर होतात. म्हणून देवाने बंधन दिलेलं आहे आणि ते बंधन हेच आहे की माझे शारीरिक गोष्टीचे ज्या गोष्टी आहेत त्या फक्त माझ्या पत्नीबरोबर असाव्या आणि माझ्या पत्नीचं रिलेशन फक्त माझ्याबरोबर असावं, इतर कोणाबरोबर माझं रिलेशन असू नये. त्याला पवित्रता आणि शुद्धता म्हणतात. आता सगळे बिघडलेत, ते ऐकून तुम्ही सुन्न होताल, ऐकलं तर वाईट वाटेल, फार त्रास होईल. म्हणून विश्वासणाऱ्यांना सावध करण्याची एक सूचना आहे या ठिकाणी की पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं, येशूने तसं काही शिकवलं नाही. येशूने या ठिकाणी प्रेम करणं शिकवलं, त्याग शिकवला. म्हणून जे विश्वासणार आहेत त्यांनी चुकीच्या गोष्टीकडे जायचं नाही, पिक्चर पाहून बिघडायचं नाही, पिक्चर सिरियल जास्त पाहायचं नाही. मी म्हणत नाही पाहू नका, थोडंफार पाहायचं करमणुकीसाठी बघा, पण पिक्चर आणि सिरियलमध्ये काही ठेवलं नाही. पिक्चर आणि सिरियलमध्ये हेच दाखवतात, एक माणूस 2-3 बाया किंवा एक बाई 4-5 माणसं, आणि मग त्यांचं प्रेम, मग ह्यो सुटतो ते धरतो, तो सुटतो हे धरला, आणि मग शेवटी तिघ जण जिवंत होतात आणि मग ती कन्फ्युज होते, आता लग्न कोणाबरोबर करू. हे स्टोरी आजकाल बिघडत चाललंय ना, फार वाईट झालेलं आहे, फार वाईट. जग वाईटाकडे चाललेलं आहे. सगळीकडे शरीराची वासना, देहाची वासना, संसाराची फुशारकी, मी अमका, मी तमका, मी हे करेन, मी ते करेन, माझजवळ बंगला आहे, माझजवळ गाडी आहे, माझजवळ पैसे आहे, माझजवळ नोटा आहे, माझजवळ शरीर आहे, बॉडी आहे, मी व्यभिचार करेल, मी जारकर्म करेल, मी लफडे करेल, मी हे मुलगी ते बाई हे असं, मी इकडं करेल. तर अरे काय चाललंय? देव असं शिकवतो का? देवाने किती शुद्धतेचं जीवन दिलेलं, म्हणून मला इथं आवडतं, इथला डान्स पण आवडतो, कारण या सगळा पवित्रतेचं वातावरणामधला डान्स आहे. इथं आपण डीजेवरती नाचत नाही, कारण की आजकाल डीजेवरती लेडीज नाचायला लागले की रस्त्यावरचे माणूस पण पाहतो तिथं, पण तो पाहतो त्यावेळेस तो चांगल्या नजरेने पाहतो तुम्हाला वाटतं? त्याची नजर फार सुंदर असते का? अरे वा छान नाचतात, माझी बहीण ही सारखीच दिसते हा ही बाई. असं म्हणतो का रस्त्यावर नाचताना डीजेवर? काय म्हणतो तो? त्याची नजर लस्टफुल असते, त्याच्या नजरेत पाप भरलेलं असतं. तर लेडीजला तर नजरेतून ओळखता येतं ना.
तुम्ही नजर अशी बघितल्यावर म्हणू शकता, माणूस घाणेरडा आहे पाळक साहेब, याची नजर चांगली नाही. इतकं मोठं दान आहे तुमच्याकडं. पण पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगतं? तारण झालेला व्यक्ती या सगळ्या गोष्टीमध्ये पडत नाही. मग तारण का गमावतो आपण? तारण गमावण्याचं मुख्य कारण हे आहे, देहाची वासना, शरीराची वासना, संसाराची फुशारकी. येशूने देखील या ठिकाणी त्या बाईला व्यभिचार करताना पकडलेला आणलेला असताना पाहून त्या लोकांना तो म्हणतो, जर तुम्ही कोणी पाप केलं नसेल तर दगड पहिले हिला मारा. म्हणजे याचा अर्थ येशू हे शिकवतो की दुसऱ्याचे पाप दाखवण्यापेक्षा पहिले स्वतःचे पाप बघा. म्हणून पवित्र शास्त्र सांगतं की इतरांचे दोष काढू नको किंवा दाखवू नको. जर तू इतरांचे दोष दाखवशील तर तुझे दोष काढण्यात येईल. मी जर दोष काढतो तर तो पूर्ण तो डोक्यात ठेवतो की आता कुठं ना कुठं पाळक साहेबांचे मला दोष काढलेच पाहिजे. म्हणून दोष आम्हाला काढायचे नाही, पण आम्ही अविश्वासामुळे जे तारण आमचं आहे ते तारण गमावून बसायचं नाही किंवा चुकीच्या गोष्टीमुळे आम्ही त्या ठिकाणी वळायचं नाही. म्हणून येशूने पाप क्षमा मिळवली. येशूने त्या ठिकाणी पाप क्षमा केली, सॉरी, पाप क्षमा केली. त्या बाईला येशू ख्रिस्ताने पूर्णपणे पापातून मुक्त केलं आणि फक्त एकच शब्दात सांगितलं. किती शब्द? काय सांगितलं? बाई, पाप करू. कितीतरी वेळेस वचन ऐकतो, कितीतरी वेळेस पवित्र शास्त्र ऐकलं, कितीतरी वेळेस पाळक साहेब बोलले, पण तरी पण पाळक साहेब, मी काय पाप सोडणार? मी सिगरेट पितो तो पितच राहील, मी बिडी घेतो तर बिडी पितच राहील, मी तंबाखू खातो तर तंबाखू खातच राहील, मी गुटखा खातो तर खातच राहील, मी काहीतरी चूक करतो, वाईट गोष्टी करतो तर मी ते काही सोडणार नाही, मी वचनाच्या विरुद्ध वागणं सोडणार नाही. हे पाप आहे.